केंद्र चालकांकडून राज्य सरकारची फसवणूक, पीक विम्याचे नऊ हजार बनावट अर्ज. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना एक रुपयात विमा उपलब्ध करून दिल्यानंतर अर्ज भरण्यासाठी राज्य सरकारतर्फे सामायिक सुविधा केंद्र चालकांना प्रत्येक अर्जामागे चाळीस रुपये अनुदान देण्यात आले. मात्र या केंद्र चालकांनी राज्य सरकारची फसवणूक करत सुमारे नऊ हजार बनावट अर्ज दाखल केल्याचे उघड झाले. या अर्जाद्वारे तब्बल अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरील पिकांना विमा संरक्षण देण्यात आल्याची गंभीर बाब उघड झाल्यानंतर कृषी विभागाने अशा अकरा सामायिक सुविधा केंद्रांना टाळे ठोकले आहेत. तसेच हे सर्व बनावट अर्ज बाद केल्याने राज्य सरकारचा विमा कंपन्यांना द्यावा लागणारा अडोतीस कोटींचा विमा हप्ता वाचलाय. राज्य सरकारने यंदा प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात विमा उपलब्ध करून दिला. या योजनेला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत तब्बल एक कोटी सत्तर लाख अर्जाद्वारे एक कोटी तेरा लाख हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवला. शेतकऱ्यांना अर्ज भरण्यासाठी सामायिक सुविधा केंद्रांना परवानगी देण्यात आली होती. त्यासाठी राज्य सरकारने प्रत्येक अर्जामागे या केंद्रांना चाळीस रुपयांचे अनुदान दिले आहे. मात्र या केंद्र चालकांनी जादा अनुदानासाठी अनुदानापोटी तसेच काही कंपन्यांच्या सांगण्यावरून बनावट अर्ज दाखल केल्याचे कृषी विभागाच्या पडताळणीत उघड झाले. असा उतरवला बनावट विमा. असे बनावट अर्ज भरताना या केंद्र चालकांनी शेतकऱ्यांच्या नावावर शेती नसतानाही दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विमा संरक्षित केली. दुसऱ्या शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय त्यांच्या जमिनीचा विमा देखील उतरवला. महापालिका, नगरपालिका, औद्योगिक, अकृषिक जमिनीचा देखील विमा विमा उतरवण्याचे धाडस या केंद्र चालकांनी केले आहे. त्याचप्रमाणे वन विभाग, पाटबंधारे विभाग, मंदिराच्या जमिनी किंवा इतर संस्थांच्या जमिनीचा देखील विमा उतरवण्याचे प्रकार या पडताळणीत आढळून आले आहेत. सात बारा आठ उतार्यावर असलेल्या क्षेत्रापेक्षा जास्त जमीन देखील या केंद्र चालकांनी विमा उतरवून दिला. तब्बल अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरील विमा. कृषी विभागाने केलेल्या प्राथमिक तपासणीमध्ये अकरा निवडक सामायिक सुविधा केंद्रांनी हे गैरप्रकार केल्याचे उघड झाले आहे.
या केंद्रांनी आठ हजार नऊशे सोळा असे बनावट अर्ज दाखल केल्याचे उघड झाले. या अर्जाद्वारे तब्बल अठ्ठेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील पिकांना विमा संरक्षण देण्यात आले. त्यापोटी त्यांनी दोनशे पंच्याण्णव कोटी शहाऐंशी लाख रुपयाचे विमा संरक्षण मिळवले होते. त्यातून राज्य सरकारला जवळपास अडोतीस कोटी छप्पन लाख रुपयांचा विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. ही बनावटगिरी उघड झाल्यानंतर कृषी विभागाने तातडीने या सर्व केंद्र चालकांची नोंदणी रद्द केली आहे. तसेच सर्व आठ हजार नऊशे सोळा विमा अर्ज देखील रद्द करण्याची कारवाई करण्यात आली आहे. जालन्यात सर्वाधिक बनावट अर्ज. या अकरा सुविधा केंद्रांमध्ये नगर जिल्ह्यातील पाच, संभाजीनगर व जालना जिल्ह्यातील प्रत्येकी दोन व नाशिक व परभणी जिल्ह्यातील प्रत्येकी एका केंद्राचा समावेश आहे. यात जालना जिल्ह्यातील एका केंद्र चालकाने तब्बल वीस हजार हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवला होता. त्यासा त्यासाठी एक हजार सहाशे पाच शेतकऱ्यांचे बनावट अर्ज दाखल केले होते. तर संभाजीनगर जिल्ह्यातील एका केंद्राने चारशे चार शेतकऱ्यांच्या अर्जाद्वारे बारा हजार एकशे पंच्याहत्तर हेक्टर पिकांचा बनावट विमा उतरवला होता. जालना जिल्ह्यातील आणखी एका केंद्राने सहाशे एक बनावट अर्जाद्वारे अकरा हजार आठशे हेक्टर हेक्टर आठशे अकरा हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवला आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.